घरातले सर्व कामं झाले आणि मंदिरामधले देवांची आधी पूजा करून घेतली आणि आता देवीचं गट मांडते. आधीच्या ब्लॉगमध्ये मी सांगितलेलं की मी देवीच्या मुकुटमध्ये थोडं चेंज करते, तर चेंज करून आलाय, मी तुम्हाला आता दाखवते. तर हे बघा, असं मला पाहिजे होतं मेन गोष्ट देवीचं मुकुट, आणि सेम टू सेम तसंच आलं आहे. पण थोडं प्रॉब्लेम काय आला आहे माहिती आहे का, ते कलर केलं आहे ना देवीच्या चेहऱ्याला, ते थोडं मला बरोबर नाही केलं आहे. म्हणजे प्लेन पाहिजे होता, पण तो प्लेन करून नाही दिला, एकदम खरबडीत दिसतोय. तुम्ही तुम्हाला आता व्यवस्थित हा बघा इथे दिसतंय, हा माझा असा बोट दाखवते तुम्हाला, तिथे ना थोडं त्यांनी खरबडीतसारखं केलं आहे. कदाचित घाई गडबडीत केला असेल, काय आयडिया नाही. तर मला असंच पाहिजे होतं, सेम टू सेम त्यांनी तसंच केलं आहे, पण थोडं पॉल्युशन बरोबर नाही केले पावडर कोटिंगची. तर ठीक आहे, आता उद्या जाईल आणि मी परत एकदा देईल त्यांना आणि सांगणार आहे की तुम्ही हे मला असं का करून दिलं आहे, करून नाही तर व्यवस्थित करून द्या. आज देवीचं गट बसवते, सर्व तयारी करून ठेवले. गट बसवायला मला मेन गोष्ट ना खूप टाईम लागतो, देवीला सजवायलाच भरपूर टाईम लागतो, त्यासाठी थोडं लेट झालं आहे. वाजायला आले पावणे पाच वाजायला आले, सहाच्या आधी माझं गट बसून व्हायला पाहिजे. तर चला आता आता देवीला बसूया आता आपल्या घरी मस्तपैकी सुंदर भारी दिसते ना, छान वाटते. तर सर्वात पहिले मी काय काय घेतले ते तुम्हाला दाखवते. आता हिरवं असं स्टँडला म लावून घेतो, ते मी गणपतीला आणलेलं ना ते सर्व असं लावून घेतलं आहे आणि खालीसुद्धा हिरवं असं घातलं आहे. आणि इथे मी चौरंग आणि चौरंगवर लाल कपडा ठेवला आहे. दोन ह्या साईडला मी समया लावणार आहे, ह्या तेलाच्या समया ते आता पेटून घेते. आणि इथे पाच फळं घेतले, इथे देवीची साडी आणि इथे मी आता इथे आहे कमलगट्ट्याची माल, तिची पण मला पूजा करायची आहे. हे कवड्या देवीला आवडतात ते. आणि छोटंसं फोटो मी तुम्हाला दाखवलेलं. तर इथे आहे गणपती बाप्पा आणि कलश ठेवलाय. ते बघा, हे दागिने सर्व काढून ठेवले.
मेन गोष्ट डाळ भात आहे, शिरा बनवलेला आणि वाटाण्याची भाजी, भाकरी बनवली आणि तिला नैवेद्य दाखवला आहे. आणि हा गाईल आहे. आणि वरच्या देवांसाठी इथे खाली छोटंसं नैवेद्य ठेवलं आहे. हे नेत्रा ताट घेणारे हात नैवेद्याचा. देवीला नैवेद्य दाखवलं आहे आणि आता आम्ही पण जेवून घेतोय. कारण चला आता इथेच मी माझा ब्लॉग एंड करते. आणि तुम्हाला माझे ब्लॉग आवडत असेल तर नक्की तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग बाय बाय.